Hanuman Chalisa हा 16व्या शतकात संत तुलसीदासांनी लिहिलेला 40 काव्यात्मक श्लोकांचे एक स्तोत्र आहे, जो भगवान हनुमानाच्या धाडस, शक्ती, बुद्धी, शौर्य आणि भगवान राम यांच्यावरील भक्तीची स्तुती करण्यासाठी लिहिला होता. ते असीम सकारात्मक शक्ती, बुद्धी आणि वाईटाचा नाश करणारे देवता भगवान हनुमान यांची स्तुती आणि आवाहन करण्यासाठी आहे. Hanuman Chalisa आपल्या भीतीवर मात करण्यास मदत करते, वाईट कर्मांना दूर ठेवते, वाईट गोष्टींना दूर ठेवते, सकारात्मक भावना निर्माण करते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जीवनातील अडथळ्यांवर मात करण्यासाठी आवश्यक असलेली आंतरिक शक्ती आणि भक्ती देते. 16व्या शतकाच्या सुमारास सम्राट अकबर आणि संत श्री गोस्वामी तुलसीदासजी यांच्या काळात हे प्रसिद्ध श्लोक रचले गेले. गोस्वामी तुलसीदासजी हे हनुमान चालीसाचे रचनाकार असून ते प्रभू श्रीरामांचे परमभक्त होते. त्यांना श्रीराम प्रभूंना भेटण्याची तीव्र इच्छा होती आणि त्यासाठी केवळ हनुमानजीच मदत करू शकतील. यामुळे तुलसीदास यांनी हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी Hanuman Chalisa रचला असा उल्लेख पौराणिक कथांमध्ये सांगण्यात येतो. त्यांनी रामचरित मानसही लिहिले आहे. Hanuman Chalisa जगातील सर्वाधिक वाचला जाणारा ग्रंथ मानला जातो. या चालिसामध्ये 40 श्लोक आहे, म्हणजे चौपाई आहे आणि म्हणून याला चालिसा म्हटले गेले आहे. तुलसीदास यांनी Hanuman Chalisa लिहिला त्याबद्दल अनेक दंतकथा आहेत. असे म्हणतात की गोस्वामी तुलसीदासजींना Hanuman Chalisa लिहिण्याची प्रेरणा मुघल सम्राट अकबराच्या तुरुंगवासातून मिळाली. एकदा तुलसीदासजी मथुरेला जात होते आणि त्यांच्या प्रवासादरम्यान त्यांनी आग्रा येथे मुक्काम केला. जेव्हा आग्र्याच्या लोकांना कळाले की संत श्री तुलसीदासजी आग्र्याला आले आहे, तेव्हा ते सर्वजण तुलसी रामायण लिहिणाऱ्या महान कवी संतांचे दर्शन घेण्यासाठी धावले. सम्राट अकबराला ही बातमी कळली तेव्हा त्याने बिरबलला विचारले की ही व्यक्ती कोण आहे. तेव्हा बिरबलाने सांगितले की ते आपल्या काळातील सर्वात प्रसिद्ध आणि प्रतिभावान कवी संतांपैकी एक आहे. त्यानंतर सम्राट अकबरने त्या महान कवी संताला भेटण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा सम्राट अकबराने गोस्वामी तुलसीदासजींना राजदरबारात बोलवले आणि त्यानंतर आपली ओळख प्रभू श्रीरामांशी करून देण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा तुलसीदासजी म्हणाले की भगवान श्रीराम भक्तांनाच दर्शन देतात. मी फक्त प्रभू श्रीरामांचा भक्त आहे, मी काही जादूगार नाही. या विधानावर अकबर खूप चिडला. अकबराने तुलसीदासांना तुरुंगात टाकले. तुलसीदासांनी तुरुंगातही आपला विश्वास कायम ठेवला आणि तिथे Hanuman Chalisa रचली आणि 40 दिवस सतत त्याचे पठण केले. 40व्या दिवशी एक चमत्कार घडला. अकबराच्या राजवाड्यात एकाच वेळी हजारो माकडांनी हल्ला केला आणि अचानक झालेल्या हल्ल्याने सर्वांना धक्का बसला. असे म्हटले जाते की हल्ला करणाऱ्या माकडांनी सर्व ठिकाणी विध्वंस केला.
या विनाशकारी वानर सैन्यापासून आपले प्राण वाचवण्यासाठी प्रत्येकजण धावत होता. जेव्हा अकबरला माकडांनी कहर केल्याची माहिती मिळाली तेव्हा बिरबल म्हणाला की मी तुम्हाला अशा महान व्यक्तीला अटक करू नका असे सांगितले होते, पण तुम्ही माझा सल्ला ऐकला नाही. अकबरला लवकरच त्याची चूक लक्षात आली आणि त्याने त्याच्या सैनिकांच्या मदतीने तुलसीदासांना सोडण्याचा आणि त्यांच्याकडे आणण्याचा आदेश दिला. तुलसीदासजी बिरबलला म्हणाले की अकबराने त्यांना कोणतीही चूक नसताना शिक्षा दिली, म्हणून ते रात्री श्रीराम आणि श्री हनुमानजी यांची प्रार्थना करत होते आणि रडत होते. त्यांचे हात तुरुंगाच्या भिंतींवर जमिनीवर काहीतरी लिहित होते. हनुमानजीच्या आशीर्वादाने त्यांनी ते श्लोक लिहिले. त्यांच्यावर आलेल्या अशा संकटातून आणि आपत्तीतून बाहेर कसे पडायचे याबद्दल ते बोलत होते. तुलसीदासजी म्हणाले की हनुमानजींनी त्यांना वानरांची सेना पाठवून तुरुंगातून बाहेर येण्यास मदत केली. म्हणून संकटात असलेल्या किंवा अनेक समस्यांना तोंड देणाऱ्या प्रत्येकाने हे 40 श्लोक जपावे आणि त्यांच्या जीवनातील कोणत्याही समस्यांपासून मुक्तता मिळवता येईल. यालाच श्री Hanuman Chalisa म्हणतात. Hanuman Chalisa हनुमानजींच्या स्तुतीने भरलेल्या 40 श्लोकांनी बनलेले आहे. असे म्हणतात की तुलसीदासजींनी जेव्हा Hanuman Chalisa पहिल्यांदा वाचले तेव्हा ती हनुमानजींनी स्वतः ऐकली होती. तसेच पौराणिक कथेनुसार तुलसीदासांनी रामचरितमानस म्हणणे संपवल्यानंतर सर्व लोक निघून गेले, पण एक वयोवृद्ध व्यक्ती तिथेच बसून होती. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणीच नसून स्वतः हनुमानजी असल्याचे पौराणिक कथांमध्ये सांगितले गेले आहे. हनुमान चालीसाची सुरुवात दोन जोड्यांपासून होते, ज्याचा पहिला शब्द श्री गुरु आहे, ज्यामध्ये श्रीचा संदर्भ सीता मातेशी असून ज्यांना हनुमानजी गुरु मानतात. हनुमान चालीसाच्या पहिल्या 10 चौपाईमध्ये शक्ती आणि ज्ञानाचे वर्णन करण्यात आले आहे, तर 11 ते 20च्या चौपाईमध्ये भगवान रामाबद्दल सांगण्यात आले आहे, ज्यामध्ये 11 ते 15 मधील चौपाई भगवान श्रीरामांचे भाऊ लक्ष्मण यांच्यावर आधारित आहे. शेवटच्या चौपाईमध्ये तुलसीदासांनी हनुमानजींच्या कृपेबद्दल सांगितले आहे. हनुमान चालीसाचे इंग्रजी भाषा वगळता भारतातील सर्व भाषांमध्ये भाषांतरण करण्यात आले आहे. यामध्ये 15वा श्लोक हा मुख्य आहे, जिथे हनुमानाला महान शक्तीचा संकेत मिळतो. तथापि त्यांच्या नम्रतेमुळे ते लपलेले होते आणि प्रभू श्रीरामांच्या सेवेमध्ये ते या शक्तीचा वापर करतात. अशा प्रकारे संत तुलसीदासांनी हनुमान चालीसाची रचना अकबराच्या कारागृहामध्ये केली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.